धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्याबाबत निवेदन. नंदुरबार येथील जिल्हा धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्याबाबत सोमवारी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र धोबी परीट समाज आरक्षण समन्वय समितीतर्फे हे निवेदन देण्यात आले. निवेदन उपजिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी स्वीकारले. या प्रसंगी धोबी समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक महेंद्र बोरसे, प्रदेश संघ
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. बोला गाडगे बाबा की जय. गाडगे बाबा की जय. 13/10/2025 रोजी आम्ही महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाला आमचं 2060 पूर्वी जे आरक्षण काढून घेतलं ते आम्हाला परत मिळण्यात यावं, तसेच ज्या आज भांडे समितीचा विचार करण्यात यावा. आज 18 राज्यामध्ये आम्हाला SC category भेटत आहे आणि उर्वरित 12 राज्यामध्ये भेटत नाही आहे. तर सगळ्या सगळ्या राज्यांना सारखा समानवादी SC category लागू करण्यात यावी, यासाठी शासनाला एक विनंती आहे. जो धोबी समाजावर जो अन्याय केलेला आहे तो पूर्ववत आपण चालू करण्यात यावा, ही शासनाला विनंती आहे. जय गोपाला.